दोन तीन मिनिटासाठी फक्त शांत बसा. तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी दिवंगत कवी गायक अवचार दादा यांच्या दुःखद निधनाबद्दल या ठिकाणी उपस्थित या बुलढाण्याच्या परिसरातून अकोला जिल्ह्यात आलेले कलाकार, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या या पंचक्रोशीतून आलेले बंधू भगिनींनो, अनेक दिग्गज कलाकार या ठिकाणी अकोला बुलढाणा जिल्ह्यातून आलेले आहेत. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी बुलढाण्यावरून माझ्यासोबत जवळजवळ दहा बारा लोक या ठिकाणी दिग्गज कलावंत या ठिकाणी आलेले आहेत. कवी अवचार एक साधा भोळा माणूस मी पाहिलेला, कधी कलेचा गर्व नाही, कधी राहण्याचा गर्व नाही, कशाचाही गर्व नाही, निगर्वी असा कलाकार मी पहिल्यांदा पाहिला. स्टेजवर बसलेला असायचा, पण कधी म्हटलं नाही की मला गाणं म्हणू द्या. मी अनेक कलाकार पाहिले, या कलावंत बंधूंच्या निदर्शनात आणतो. मी अनेक कलाकार पाहिले कांबळेजी, एक गाणं नाही म्हणून दिले तर रागानं निघून गेले, राग भरून निघून गेले, मला का नाही म्हणून दिलं आजी म्हणून, असे मी उदाहरणं पाहिलेले आहेत. पण कवी अवचार कधी त्यांना कोणी म्हटलं नाही की तुम्ही गाणं म्हणा की मला का नाही म्हणून दिलं, का ते कधी रागाने गेले नाही, कोणाला पैसे मागितले नाही, मी आता कसा जाऊ भाड्यानं तिथं. एवढ्या या इंटेरियल खेड्यामधून आता मी आलो, एवढ्या इंटेरियल खेड्यामधून या आसोला गावमधून कधी औरंगाबादला, कधी बुलढाण्याला, कधी कुठल्या कुठल्या गावला, कधी अकोल्याला, कधी कसा येत होता आणि कसा जात होता. हा असा बहुआयामी कलावंत या खेडे गावामधला, छोटस गाव आहे, या खेडे गावामधला एक दर्जेदार प्रतिभावंत शाहीर, कलाकार, गीतकार, गायक या खेड्यामधला होऊन गेला, ज्याची गीतं या महाराष्ट्रातल्या दिग्गज कलावंतांनी गायलेले आहेत. आनंद शिंदे सारख्या कलाकारांनी या कवीचे गाणे गायलेले आहेत. त्याच्या आधी शिंदेचे वडील महागायक प्रल्हाद शिंदे यांनी सुद्धा या खेड्यातल्या एका साध्या भोळ्या कवीचे गाणे या ठिकाणी गायलेले आहेत.
प्रल्हाद शिंदे,
बंधुजनो, माझ्या माहितीप्रमाणे
मिलिंद शिंदेने पण गायलेला आहे. मिलिंद शिंदेने पण गायलेला आहे.
आनंद शिंदे, मिलिंद शिंदे असे मोठ्या मोठ्या गायकांनी यांचे गीतं गायलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे मी जे युट्यूबवर जे गाणे ऐकले, मी यांचे युट्यूबवर जे गाणे ऐकलं, मी पहिलं गाणं ऐकलं महेंद्र सावंत यांचं गाणं मी ऐकलं पहिल्यांदा, जे पुण्याला महानगरपालिकेच्या वतीनं जो कार्यक्रम आयोजित केला होता पिंपरी चिंचवडला, त्या कार्यक्रमामध्ये त्यांचा गाडगे बाबाच्या कीर्तनी भीमारावांना येऊन बसावं, काहीतरी कारण असावं.
भीमरावानं बसावं,
केवढं दर्जेदार गाणं. बाबासाहेब आंबेडकर गाडगे महाराजांच्या कीर्तनाला येऊन बसतात. गाडगे महाराज एक साधा भोळा माणूस. गाडगे बाबा बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब तुम्ही आमचे या या सगळ्या भारताचे बाप आहात. पण बाबासाहेब गाडगे बाबांना गाडगे बाबा म्हणायचे आणि गाडगे बाबा बाबासाहेबांना बाबासाहेब म्हणायचे. त्यांच्या कीर्तनामध्ये बाबासाहेब येऊन बसायचं. या घटनेला आमचे कविवर्य म्हणतात काहीतरी कारण असावं. बाबासाहेब येऊन बसतात याला काहीतरी कारण असावं. कारण फाटके कपडे, हातामध्ये खापर आणि जगाला सांगतो, या लोकांना सांगतो की स्वच्छ राहा, कोणा देव पाहिला रे हात वर करा. वीस पंचवीस हजार लोक बसलेले असतात आणि गाडगे बाबा म्हणतात कोणा देव पाहिला रे हात वर करा. कोणीही हात वर करत नाही एवढ्या गर्दीमध्ये, बहुजन समाज सगळा कोणी हात वर करत नाही की मी पाहिला देव. मग गाडगे बाबा हळूच म्हणतात याचा अर्थ जगात देव नाही, याचा अर्थ जगात देव नाही. अरे बहुजन समाजातल्या लोकांना, अरे बाबासाहेबासारखे शिका, बाबासाहेबासारखे मोठे व्हा, असे ते आपल्या कीर्तनामधून सांगायचं होतं. ते गाणं मी ऐकलं. महाराष्ट्राचे दुसरे कवी गायक आत्ताच त्यांनी माझ्या गळ्यात पडून अवचार साहेबाच्या संबंधीच्या आपल्या आठवणी सांगितल्या, फार भावनिक आठवणी सांगितल्या. देवा आंबोरे त्यांचं गाणं मी ऐकलं एका ठिकाणी, एक धारी तलवार,
अजून पाच पर्सेंट लोक नाही झाले.
भीम दुधारी होता,
भीमराव दुधारी तलवार, बरोबर आहे ना,
भीम दुधारी होता.
तलवार एकधारी भीम दुधारी होता.
भीम दुधारी होता, हे गाणं त्यांचं मी ऐकलं. किती दर्जेदार गाणे लिहिणारा हा कवी एका या या खेड्यामधून या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये गाजून गेला आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या खेड्यापाड्यातून हे सगळे कलाकार, कांबळेजी आमच्या या कलावंतांना, या आंबेडकरी कलावंतांना राजाश्रय नाही आहे. या कलाकारांना बंधुजन हो राजाश्रय नाही आहे, यांना लोकाश्रय आहे. या सगळ्या लोकांचा लोकाश्रय आहे. आणि म्हणून अशा या कलावंतांच्या साठी आमचे कलाकार वाटेल त्या साधनांना दोन शब्द श्रद्धांजली गाण्यातून म्हणा, गीतातून म्हणा, त्या बोलण्यातून म्हणा वाहण्यासाठी या कलाकारांच्या साठी येतात. अनेक वेळा माझी त्यांची जेव्हा भेट झाली, असा साधा भोळा माणूस हो, अत्यंत साधा भोळा माणूस, एवढा साधा आणि भोळा माणूस, लेखक दर्जेदार माणूस, साधा भोळा पण लेखणी दर्जेदार, असा तुमच्यातून माझ्यातून हा माणूस निघून गेला.
वामन दादाला, दादा मामा वामन दादाला प्रश्न विचारला पहिले महाराष्ट्राचा एक कलावंत कविश्वरअवचार चांदाची चांदणी येऊन खाली आपल्या लुंबिनी वनामध्ये.
काय विचार?
महाराष्ट्राचे महाकवी महागायक वामनदादा कर्डक यांना सुद्धा एका गाण्याच्या संबंधी कवी अवचार यांनी वामनदादाला सुद्धा एक आपली शंका विचारली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, या संबंधी आपली शंका सुद्धा वामनदादांना विचारली आणि वामनदादांनी सुद्धा तेवढंच समर्पक उत्तर त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे कवी अवचार. आणि म्हणून आपल्या मनातली शंका या ठिकाणी आपल्या पी एस ट्यूबचे चॅनलच्या या ठिकाणी साहेब बसलेले आहेत. आमच्या कलाकारांना जरी हे चॅनल बाकीचे चॅनल जरी ते आमच्या कलाकारांना कुठं वाव देत नसतील, पण पी एस चॅनल आमच्या सगळ्या खेड्यापाडल्या कलाकारांना न्याय देण्याचं काम करत आहे. बंधुजन, कोण देणार आहे मग आम्हाला न्याय? हो, चांगल्या चांगल्या घटना या टीव्ही चॅनलवर येत नाही, दाबल्या जातात, तर तुम्हाला कोण विचारते इथं? आणि म्हणून या अशा प्रसंगाला या ठिकाणी एक मला एक अजून एक आठवण आहे, जे प्रल्हाद शिंदेने त्यांचं गाणं गायलेलं आहे,
गावामध्ये गाव.
चॅनल कोणता?
गावामध्ये गाव आहे महू गाव, तिथं जन्मला Bhimrao सखेबाई ग.
P S P S P S Bhimrao.
साधे सोपे वामनदादाच्या गीतासारखे गीत रचना, तुलना नाही करत नाही, पण गीतासारखी गीत रचना आमच्या शाहिराची त्या ठिकाणी होती. आणि म्हणून त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी अनेक दिग्गज कलाकार या ठिकाणी आलेले आहेत. बंधुजो, त्यांना फक्त निरोप गेला, त्यांच्या कानी निरोप गेला, व्हॉट्सअपवरून निरोप दिला, फोनवरून निरोप दिला आणि या ठिकाणी कविश्वर अवचारला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मला सांगितलं आपले या ठिकाणी जेवढे जमलेले आहेत, अकोला जिल्ह्यातील कलाकार, बुलढाणा जिल्ह्यातील कलाकार आणि तिकडचे बी अजून बाहेरून आलेले कलाकार, या सगळ्यांच्या वतीनं मी कविश्वर अवचार यांना विनम्र अशी श्रद्धांजली वाहतो. बंधुजनो, खरंच बाबासाहेब म्हणाले की जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. या खेड्या गावामध्ये गाण्याच्या माध्यमातून, आपल्या कवितेच्या माध्यमातून अवचार एक इतिहास घडून गेला या ठिकाणी. बंधुजनो, गाण्या कोपऱ्यामध्ये चांगले चांगले कवी गायक त्यांचे गाणे गातात. हा इतिहास आहे. हा इतिहास कोणालाही पुसता येणार नाही जोपर्यंत ही चळवळ चालू राहणार आहे. आंबेडकरी सांस्कृतिक चळवळ म्हणतो मी, मला अभिप्रेत असलेली आंबेडकरी सांस्कृतिक चळवळ, आणि ही आंबेडकरी सांस्कृतिक चळवळ आमचे कलाकार राबवतात. आमचे कला मला एका कलाकाराने प्रश्न, पुढाऱ्याने प्रश्न विचारला कांबळेजी, कलाकार बाबासाहेबांची चळवळ खेड्यापाड्यात नेतात, खेड्यापाड्यात नेतात म्हणजे काय करतात? एका पुढाऱ्याने विचारलं म्हणजे काय करतात? म्हटलं काल आमचे कलाकार हे करत आले, ज्या वेळेला कुठलेही साधनं नव्हते, जाण्या येण्याची साधनं नव्हते, असे लाऊडस्पीकर नव्हते, मोटर गाड्या नव्हत्या, अशा वेळेला बाबासाहेब दिल्लीमध्ये बोलले, लेकरांना शाळा शिकवा, आपल्या मुलांना शाळा शिकवा. बाबासाहेब दिल्लीत बोलले आणि तेच शब्द लेकरांना शिकवा हे आमचे कलाकार घरघर सांगते तुम्हाला, पेंद्याला शाळेत घाला. हे असं गाणं खेड्यापाड्यामध्ये जाऊन आमच्या कलाकारांनी सांगितलेलं आहे. खरकट खाऊ नका, उष्ट खाऊ नका, कलापथकाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. कोणी कोणी आपला खरकट खाणारा झालेला आहे, कोणी पुढारी झालेला आहे. अशा अवस्थेमधून कलाकारांनी जनजागृती केलेली आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगितले की हे जनजागृतीचं खरं स्रोत.